फुटले मोती तुटले मन या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे तो आणि ती. तो तिला म्हणाला, तो तिला म्हणाला, बघ मला खूप खूप काम करायचे. तो तिला म्हणाला, बघ मला खूप खूप काम करायचे. ती म्हणाली, तुला झोप येत नाही का? ती म्हणाली, तुला झोप येत नाही का? खूप वाजले, झोप बरं आता. तो तिला म्हणाला, मला खूप खूप काम करायचे. ती म्हणाली, तुला झोप येत नाही का? ती त्याला म्हणाली, तुला झोप येत नाही का? खूप वाजले, झोप बरं आता. खूप वाजले, झोप बरं आता. पण त्याला चिंता फक्त कामाची, पण त्याला चिंता फक्त कामाची आणि तिला मात्र त्याची. पण त्याला चिंता मात्र कामाची आणि तिला चिंता मात्र त्याची. दोघेही सो जो दोघेही सतत असायचे कागदाच्या ढिगाऱ्यात. दोघंही सतत असायचे कागदाच्या ढिगाऱ्यात. तो उद्योगपती आणि ती लेखिका. तो उद्योगपती आणि ती लेखिका. फरक मात्र इतकाच की तो कागदाच्या माध्यमातून पैसे कमवित होता. फरक मात्र इतकाच की तो कागदाच्या तो कागदाच्या माध्यमातून फरक मात्र इतकाच की तो कागदाच्या माध्यमातून पैसे कमवायचा आणि ती मात्र वंचित त्यापासून कायमची. आणि ती मात्र व वंचित त्यापासून कायमची. ती मात्र वंचित त्यापासून कायमची. तिला नव्हतं पैशाचं आकर्षण. तिला नव्हतं पैशाचं आकर्षण. ती फक्त देतच आली आजपर्यंत. तिला नव्हतं पैशाचं आकर्षण. ती आजपर्यंत देतच आली या मानवी समाजाला कागदाच्या माध्यमातून. तिला पैशाचं आकर्षण नव्हतं. ती फक्त देतच आली आजपर्यंत या मानवी समाजाला कागदाच्या माध्यमातून लेखणीच्या साहाय्याने. कागदाच्या माध्यमातून लेखणीच्या साहाय्याने ज्ञान, शिक्षण, सुविचार आणि वास्तविक जगण्याची खरी दिशा.
तिला नव्हतं पैशाचं आकर्षण. ती फक्त देतच आली आजपर्यंत या मानवी समाजाला कागदाच्या माध्यमातून, लेखणीच्या साह्याने ज्ञान, शिक्षण, सुविचार आणि वास्तविक जगण्याची खरी दिशा. कितीही विरोधाभास कितीही विरोधाभास त्यांच्या जगण्यात किती हा विरोधाभास त्यांच्या जगण्यात दिसत असला तरी इतकं मात्र नक्की होतं, इतकं मात्र नक्की होतं, जे त्याचं होतं ते तिचं होतं. इतकं मात्र नक्की होतं की ते ज्याचं होतं ते तिचं होतं आणि जे तिचं होतं ते त्याचं होतं. जे तिचं होतं ते त्याचं होतं. जे तिचं होतं ते त्याचं होतं.